Brahma Murari त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहुकेतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनेलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, अजूनपर्यंत आपले चॅनल आपण जर सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा, इतर लोकांपर्यंत पोहोचवा. आपण प्रत्येक आठवड्यात येणाऱ्या व्रतवैकल्य किंवा सणाबद्दल माहिती देत असतो, नवीन नवीन माहिती देत असतो. त्याचप्रमाणे कुठले व्रतवैकल्य केले असता आपल्याला काय फळ मिळतं हेही आपल्याला आपल्या राशीनुसार करता येतं. आपल्या राशीनुसार कुठल्याही उपासना आपल्याला करता येतात, म्हणून जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण शेअर करा. आपण हे आजचे राशी भविष्य आहे 2 सप्टेंबर ते 8 सप्टेंबर 2024 असे राशी भविष्य असणार आहे. तर चला पाहूया साप्ताहिक राशी भविष्य. 2 ते 8 सप्टेंबर 2024 साप्ताहिक राशी भविष्य तुळ राशी. या सप्ताहात कोर्ट कचेरी न्यायालयीन प्रकरणात अशा काही गोष्टीतून थोडासा आपल्याला मानसिक त्रास होऊ शकतो. म्हणजे आपल्याला मनाप्रमाणे न्याय न मिळणे किंवा ती तारीख लांबणीवर जाणे किंवा आपल्याला हवे त्या वेळेत ते पूर्ण न होणे, अशामुळे थोडासा आपल्याला मानसिक त्रास होऊ शकतो. अथवा आपल्या एखाद्या चुकीच्या कारणामुळे, चुकीच्या गोष्टीमुळे, चुकीच्या कृत्यामुळे सुद्धा आपल्याला न्यायालयीन प्रकरणात दंड सुद्धा भरावा लागू शकतो किंवा आपल्या मनाविरुद्ध न्याय म्हणजे निकाल लागू शकतो. तर अशा गोष्टीतून थोडा म्हणजे सरकार दरबार, न्यायालय, कोर्ट कचेरी अशाच प्रकरणातून कदाचित गोष्टी घडू शकतात. जर तशा नसतील तर इतर काही गोष्टीत आपण काही गोष्टी पूर्ण न केल्यामुळे आपल्याला दंड आकारला जाऊ शकतो किंवा कुठेतरी दंड भरावा लागू शकतो. अशा काही गोष्टी घडण्याची शक्यता आणि अशामुळे थोडासा आपल्याला मानसिक त्रास होऊ शकतो. कुठलेही सरकारी कामाचे नियमाचे अवमान होणार नाही याची आपण मात्र या सप्ताहात किंवा पुढे काळजी घ्यावीच. ते कधीच करू नये ॲक्च्युली अवमान, पण हे जरा जास्त लक्षात ठेवा, काळजी घ्यावी. आपल्याच कुटुंबामध्ये आपल्याच लोकांकडनं आपल्याला मान अपमानाचे प्रसंग सहन करावे लागू शकतात. आपल्याच कुटुंबाचे व्यक्ती अशा कारणासाठी कारणीभूत राहू शकतात. म्हणजे आपल्याला मान अपमान जो होणार आहे तो आपल्याच कुटुंबातल्या लोकांमुळे, आपल्याच जवळील लोकांमुळे होणार आहे. अपमानाचे प्रसंग आपल्याला भोगावे लागतील. या सप्ताहात कान, नाक, घसा या संबंधित एखाद्या व्हायरलमुळे किंवा एखाद्या गोष्टींमुळे पुन्हा एकदा आपल्याला आजार उद्भवण्याची शक्यता आहे किंवा घसाच बसणे, कंठच दुखणे किंवा कान दुखणे अशा काही गोष्टीतून आपल्याला थोडासा त्रास होऊ शकतो. आणि व्हायरल इन्फेक्शन पासून जर होणार असतील तशा काही गोष्टी तर त्याच्यासाठी आपण आधीपासूनच बचाव करणे खूप गरजेचे आहे. सार्वजनिक काळात थोडासा आपण जपून राहा आणि वागा. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या 4 आणि 6, शुभ अंक असणारा 1 आणि रंग असणारा सुवर्ण कलर किंवा गोल्डन कलर म्हणतात किंवा पिवळा, डार्क पिवळा सुद्धा आपण वापरू शकता. आता ह्या सप्ताहामध्ये आपल्याला जी उपासना करायची गणपतीची, मुद्दाम आपल्याला कराच ती चित्रा नक्षत्र असतं त्यावेळी आणि त्यावेळी मुद्दाम तुळा राशीच्या लोकांनी उपासना केली तर अतिउत्तम. तर गणपतीच्या समोर जे जप करायचो विनायकाय नमः, जो जप आहे तो जप असा आहे की विनायकाय नमः 108 वेळा, 111 वेळा किंवा 2100 वेळा. आणि नक्की आपण गणपतीच्या, आपल्या घरात जर गणपती असेल त्या गणपती समोर किंवा सार्वजनिक किंवा गणपतीच्या मंदिरात आसपास जर नसेल तर गणपतीच्या देवळात सुद्धा आपण तो जप केला असता आपल्याला त्याचा नक्की फायदा होणार आहे. आणि जर जमत असेल तर उकडलेले तांदळाचे मोदक 21 हे आपण गणपतीला अर्पण करा, नैवेद्य दाखवा. किंवा जर ते नाही मिळाले तर पांढऱ्या रंगाचे कुठलेही मोदक जे पेढा स्वरूपात आता मिठाईच्या दुकानात मिळतात खव्याचे, ते सुद्धा आपण जर दाखवले तरी त्याचा आपल्याला फायदा होईल, याचा आपण लाभ करून घ्या. मित्रांनो, या सप्ताहात जी आपल्याला गणपती संबंधित विशेषतः गणेश चतुर्थी संबंधित आपल्याला जी काय उपाययोजना सांगितली नक्की करा. गेल्या वर्षी मी खूप लोकांना सांगितलेलं, खूप लोकांना चांगला रिझल्ट त्याचा आलेला आहे. काही मनातला एखादा हेतू, मनातली एखादी इच्छा जी पूर्ण होत नाहीये ते पुढच्या गणपतीपर्यंत तरी नक्की होतील. पण हे करत असताना आपण ते जास्त प्रमाणात जर ते वाढवून केलंच, म्हणजे आता मी 2100 जप सांगितलं किंवा 1100 जो काय तुमच्या राशीप्रमाणे मी तुम्हाला जप सांगत आहे त्या जपात तुम्ही 5 पट किंवा 4 पट जास्त करून तो जप केले असता आणि वेगळी काहीतरी आणि अनुष्ठान गणपतीला प्रसन्न करण्यासाठी अथर्व शीर्षाची आवर्तनं किंवा प्रणम्यम शीर्षा देव किंवा नुसतं वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभे हा मंत्र म्हटला तरी चालेल. जी काय उपासना ती दुपटीने करा, नक्की त्याचा आपल्याला फायदा होईल. अजूनपर्यंत आपले चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. इतर ग्रुपवरती लिंक येण्याची वाट पाहू नका मित्रांनो. त्याचबरोबर हे आपल्याला पटल्यानंतर इतर राशीचे जे कोण लोक आहेत त्यांच्यापर्यंत नक्की हा आपण व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांच्या आयुष्यात असणाऱ्या अडचणी सुद्धा दूर होतील आणि गणपतीची उपासना केलेल्याच्या कृपाप्रसादाचे पात्र आपण सुद्धा होईल. चला आता पुढच्या आठवड्यात नक्की भेटूया ह्याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.